नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आहे घटस्थापनेचा तिसरा दिवस आणि आजचा कलर होता ब्ल्यू कलर. हा जो मी ड्रेस घातलेला आहे ना, जो टॉप घातलेला आहे तो ना मी ॲक्च्युली टाकण्यासाठी काढून ठेवला होता बाजूला. आज ब्ल्यू कलर आठवला तर माझ्याकडे एक ब्ल्यू कलर आहे, पण तो आहे नेव्ही ब्ल्यू आणि मी आता रॉयल ब्ल्यू पाहिजे आहे. मी सगळा तो पूर्ण पिशवी उचकली आणि त्यातून हा टॉप काढला आणि इस्त्री करून घातलेला आहे. काही का असेना, पण आजचा दिवसाचा कलर मला हा जो होता ना माझ्याकडे, मग तो जुना का असेना, पण मी समाधानाने घातलेला होता तो. तर चला आज मस्तपैकी मी जेवणामध्ये बनवणार आहे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. तर त्याच्यासाठी ना मी ते वांगी वगैरे एका साईडला कापून आणि बटाटे कापून मी पाण्यात ठेवलेले आहेत. तर तिथे मसाला बनवण्यासाठी ना वाटण माझ्याकडे ऑलरेडी तयार होता. थोडंसं वाटण घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, धणे जिरे पूड, गरम मसाला, 2 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद आणि कांदा घातलेला आहे, थोडीशी हिंग घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे.
चमच्याने कालवू का? नाही जमणार चमच्याने, वांग्यामध्ये भरायचं पण आहे ना, हाताने कालवते. जे ते काम हातानेच केलं पाहिजे आहे, जे चमच्याने आहे ते चमच्याने करता येईल. आता चमचा बाजूला ठेवते.
खरंच आता जर मी हाताने केलं नसतं आणि चमच्याने दाखवलं असतं ना तर ना ते चांगलं वाटलं नसतं आणि मसाला पण एकजीव झाला नसता. मस्तपैकी हाताने मी मसाला सगळा एकजीव करून घेतलेला आहे.
अशी वांगी कापून घेतलेली आहेत. आता भरते याच्यामध्ये, मस्त दाबून दाबून भरायचं, पूर्ण मसाला आतपर्यंत जाईल ना, असं दाबून दाबून भरते. मस्त भरलंय ना, एकदम दाबून भरलंय. वांगी बघा किती छोटी छोटी वांगी आहेत. एवढंसंच वांग.
तर इथे ना मस्तपैकी मी जेव्हा मार्केटमध्ये गेली ना तेव्हा मला वांगी भरायचीच होती, त्यासाठी मी वांगी आहेत ना अशी छोटी छोटी निवडून घेतली होती. मस्तपैकी सगळे व्यवस्थित जेव्हा कापले ना तेव्हा त्यामध्ये एक पण किडका मला वांगं मिळालेलं नाही आहे. आणि आता मी मस्तपैकी सगळी वांगी आहेत ना अशी मसाला दाबून दाबून मस्तपैकी छान असे भरून घेतलेले आहेत की जेणेकरून शिजताना ना पूर्ण आतपर्यंत त्याचा मसाला लागला पाहिजे ना, म्हणून अशी मी दाबून दाबून भरलेली आहे. त्याच्यानंतर ना मी इथे एक बटाटा घेतलेला होता अशा साईजमध्ये आणि अशा शेपमध्ये मी कट करून घेतला होता. म्हणजे जेवढी वांग्याची साईज आहे ना त्याच्याप्रमाणे मी बटाट्याची साईजचे पीसेस केले होते.
त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना फक्त अर्धाच टोमॅटो घातलेला आहे. हे सगळं मी ना एकत्रच कापून वगैरे एका मसाल्याच्याच प्लेटमध्ये जिथे वांगी भरून ठेवलेली आहेत ना त्याच्यात मी सगळं टोमॅटो आणि बटाटा कापून घेतलेला आहे. मस्तपैकी ना तेल गरम झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त मी जिरं आणि लसूण चिरून घातलेली आहे, बारीक म्हणजे कुटून चिरून घातलेली आहे. त्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा तिखट घातलेला आहे की जेणेकरून पूर्ण मसाल्याला परत एकदा व्यवस्थित रंग आला पाहिजे ना म्हणून. आणि इथे जी भरलेली वांगी होती ना ती बटाटा आणि टोमॅटो आणि जो उरलेला मसाला तो एकत्रच सगळं मी तेलामध्ये टाकलेला आहे आणि चांगलं मस्तपैकी परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना मी याच्यावरती ताट ठेवले आणि पाणी घातलेलं आहे. भाजी शिजते तोपर्यंत मी ते ज्वारीच्या भाकरीची तयारी करते.
टेन्शन घेऊ नका, प्लॅटफॉर्म चांगला मी क्लीन केलेला आहे. आणि आता मला ताट वगैरे परात एवढी मोठी फक्त 2 भाकऱ्या बनवायच्या आहेत, त्यासाठी एवढं परात बिरात काढायचं म्हणून मी ते काही काढलं नाही. प्लॅटफॉर्मवरतीच पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथेच आता मी 2 भाकऱ्या थापून घेणार आहे.
मी त्याच विचाराने प्लॅटफॉर्मवरती पीठ मळायला सुरुवात केलेली की 2 भाकऱ्यांसाठी आता मी कुठे ताट काढू किंवा परात वगैरे काढू, परत ती घासायला म्हणजे माहिती आहे जेवढी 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 भांडी काढणार ना तेवढी ती सगळी घासायलाच पडतात आणि घासायची कोणाला तर आपल्यालाच घासायची आहे. म्हणून मी काय केलं, मस्तपैकी प्लॅटफॉर्म तुम्हाला माहिती आहे प्रत्येक टायमाला आपली कामं झाली की आपला प्लॅटफॉर्मवरती कपडा फिरतच असतो किंवा तेलकट झाला की आपण साबणाने धुवून पुसतच असतो. त्यासाठी ना मी डायरेक्ट ना भाकरी बनवायला सुरुवात केली ना तर प्लॅटफॉर्मवरतीच केलेली आहे. मस्तपैकी 2च भाकऱ्या बनवायच्या होत्या, मला काही जास्त घाट घालायचा नव्हता भाकऱ्यांचा, म्हणून मी इथे 2 भाकऱ्यांसाठीच प्लॅटफॉर्मवरती मी पीठ बनवून घेतलेलं आहे आणि मग भाकरी थापून घेतलेली आहे. मस्तपैकी दुसरी भाकरी होईपर्यंत एक भाकरी शेकते ना आणि मस्तपैकी शेकता शेकता बघा इथे माझं कशी मस्त टम्म भाकरी पण माझी फुगलेली आहे. तर इथे आता माझं झालेलं आहे सगळं, फक्त डाळ भात पण बनवून माझं एका साईडला झालेलं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी ना भाजी शिफ्ट केलेली आहे, तर ती तिकडे शेकते तोपर्यंत माझ्या इथे 2 भाकऱ्या होऊन पण जातील. मस्तपैकी बघा किती छान मस्त भाकरी माझी शेकून निघालेली आहे. खूप गरम चटका हा लागत होता हाताला जेव्हा दाखवते तेव्हा तुम्हाला. आता मी ती दुसरी भाकरी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी इथे प्लॅटफॉर्म क्लीन करायला घेणार आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते माझी दुसरी भाकरी पण मस्त छान अशी टम्म फुगलेली आहे. जेव्हा भाकरी झाल्याच्यानंतर भाकरी फुगते ना तेव्हा खरंच खूप मस्त भारी वाटतं ना भाकरी फुगल्याच्यानंतर. तर चला इथे माझी भाकरी वगैरे सगळं झालेली आहे आणि बघा मी तुम्हाला इथे सांगते की झालं की नाही, पटकन लगेच माझ्या हाताबरोबर प्लॅटफॉर्म पण मी क्लीन करून घेतलेला आहे आणि एकदम चकाचक म्हणजे पाणी वगैरे टाकून ते पुसत वगैरे पण घ्यायची गरज नाही आहे. तर मस्तपैकी माझं प्लॅटफॉर्म क्लीन झालेला आहे, भाकरी पण झालेली आहे. मी ते परत वांग्याची भाजी परतली, पण ती अशी हे बटाटा मी असं करून बघितलं, मॅश म्हणजे चमच्याने रोवून बघितलं तर भाजी शिजलेली नव्हती. मी अजून 5 ते 7 मिनटं भाजी शिजू दिली पाण्याच्या झाकणासकट. त्याच्यानंतर मस्त याला पाणी पण सुटलेलं थोडंसं आणि भाजी पण माझी छान अशी चमचमीत मस्त खूप छान टेस्टी भरीत झाला होता. तर इथे शिजलेली आहे माझी भाजी पण. बघा, वांगं पण तुम्हाला मी दाबून दाखवते, बटाटा पण रोवून दाखवते चमचा. मस्तपैकी भाजी माझी शिजलेली होती. तर चला, इथे मस्तपैकी वांग्याचं भरलं वांगं आणि ज्वारीची भाकरी या जेवायला. मस्तपैकी आता मी माझं हे जेवण एन्जॉय करणार आहे. तर चला, माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, मी इथे एवढं गरम गरम ना फूक मारून मारून खान की बाबा टेस्ट कशी झाली, तर खरंच खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. चला तर आता परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.